नमस्कार, मी धनंजय सानप, the Agrowon शोमध्ये तुमचं स्वागत. PM Kisan म्हणजेच पंतप्रधान किसान सन्मान निधी योजनेबद्दल एक महत्त्वाचं अपडेट आहे. आता हे अपडेट काय, तुम्हाला तारीख तर माहीत झालेली आहे की 19 हप्ता कधी शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होणार आहे. पण याच योजनेवरनं एक शक्यता अशी वर्तवली जात होती की या योजनेचा निधी हा 6,000वरून वार्षिक 12,000 रुपये करण्यात येईल, 8,000 रुपये करण्यात येईल, काही ठिकाणी 10,000 रुपये करण्यात येईल असं वेगवेगळ्या माध्यमात सांगितलं जात होतं. पण याबद्दल केंद्रीय कृषी आणि शेतकरी कल्याण राज्यमंत्री रामनाथ ठाकूर यांनी एक महत्त्वाचं स्पष्टीकरण राज्यसभेत दिलंय. सध्या तुम्हाला माहिती आहे की केंद्रीय अर्थसंकल्पीय अधिवेशन सध्या सुरू आहे आणि याच अर्थसंकल्पीय अधिवेशनाच्या 6व्या दिवशी राज्य कृषी मंत्री जे आहेत रामनाथ सिंह ठाकूर यांनी एक महत्त्वाचं विधान केलंय. हे उत्तर महत्त्वाचं आहे, ते काय आहे तर तेच आपण आजच्या the Agrowon शोमध्ये जाणून घेणार आहोत, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. केंद्रीय अर्थसंकल्पीय अधिवेशनाच्या 6व्या दिवशी राज्यसभेत मोठ्या प्रमाणात चर्चा सुरू होती. शेतीच्या संदर्भात तिथे चर्चा सुरू असतानाच एक प्रश्न असा उपस्थित करण्यात आलेला होता की केंद्र सरकार PM किसान योजनेच्या निधीत वाढ करणार आहे का? आणि यावरती उत्तर देताना केंद्रीय कृषी व शेतकरी कल्याण राज्यमंत्री रामनाथ ठाकूर यांनी स्पष्टपणे असं सांगितलंय की केंद्र सरकारचा PM किसान सन्मान निधी योजनेत म्हणजेच पंतप्रधान किसान सन्मान निधी योजनेत वाढ करण्याचा कुठलाही विचार नाहीये. त्यासोबत असंही बोललं जात होतं की या योजनेत भाडेतत्वावरती शेती करणारे आणि त्यासोबतच शेतमजूर या दोन्हीही शेतकऱ्यांना म्हणजे या दोन घटकांना या योजनेत समाविष्ट केलं जाईल असं बोललं जात होतं. परंतु याबद्दलही स्पष्टीकरण देताना ठाकूर यांनी असं स्पष्ट सांगितलंय की याबद्दल कुठलाही विचार केंद्र सरकारचा नाहीये. त्याच्यामुळे केंद्र सरकार PM किसानच्या निधीत वाढ करणारे या सगळ्या शक्यतांवरती आता पूर्णतः पडदा पडलेला आहे. केंद्र सरकारने याच्याबद्दल स्पष्टपणे सांगितलंय. आता याचं उत्तर देताना खरं तर हा मुद्दा कसा समोर आला होता ते थोडी पार्श्वभूमी आपण समजून घेऊ. संसदीय समिती होती केंद्रीय कृषी मंत्रालयानं स्थापन केलेली आणि या संसदीय स्थायी समितीनं एक अहवाल सादर केला होता जो मागच्याच अधिवेशनात चर्चेत सुद्धा आला होता. आणि त्यावेळेस असं सांगण्यात आलं होतं, या समितीनं शिफारशी अशा केल्या होत्या की शेतकऱ्यांना आर्थिक पातळीवरती मोठा एक ताण सहन करावा लागतोय, त्याच्यामुळे केंद्र सरकारनं PM किसानच्या निधीत वाढ करावी, शेतकऱ्यांना कर्जमाफी द्यावी, हमीभाव कायद्याचा जी काही हमी आहे ती द्यावी, हमीभाव कायद्याची हमी द्यावी. त्यासोबतच pik vima योजनेच्या संदर्भातही काही महत्त्वाच्या शिफारशी या समितीनं केलेल्या होत्या आणि त्यातली एक जी शिफारस होती या शिफारशीच्या अनुषंगानेच हा प्रश्न उपस्थित करण्यात आला होता की PM किसान सन्मान निधी योजनेत केंद्र सरकार वाढ करणार आहे का आणि त्यासोबतच MSP वरती केंद्र सरकारची भूमिका नेमकी काय आहे, म्हणजेच किमान आधारभूत किमतीचा जो काही कायद्याची मागणी आहे म्हणजे हमीभाव कायद्याची जी काही हमी शेतकऱ्यांना हवी आहे त्यासाठी जे काही दिल्लीत आंदोलन चालू आहे, शेतकरी आंदोलन करतायत, त्याची मागणी करतायत, तर याच्याबाबत केंद्र सरकार नेमका काय निर्णय घेणार आहे असाही तो प्रश्न उपस्थित करण्यात आलेला होता.
पण या दोन्ही प्रश्नावरती रामनाथ ठाकूर जे काही राज्यमंत्री आहेत, कृषी राज्यमंत्री, यांनी स्पष्टपणे असं सांगितलं की एकतर PM किसानमध्ये वाढ करण्यात येणार नाही. दुसरा मुद्दा त्यांनी असंही सांगितलं की MSPमध्ये आधीच केंद्र सरकार 22 पिकांचे जे काही MSP जाहीर करतं, म्हणजेच हमीभाव जाहीर करतं, ते 2018-19 पासून उत्पादन खर्चावरती 50% अशा पद्धतीनं जाहीर करतं, म्हणजे निश्चित केलं जातं आणि त्याच्यामुळे शेतकऱ्यांना मोठ्या प्रमाणात त्याचा फायदा होतो. जे की वारंवार केंद्रीय कृषी मंत्रीसुद्धा सांगतायत की 22 पिकांची खरेदी केंद्र सरकार करतंय. त्याच पद्धतीचा सूर रामनाथ ठाकूर यांच्या राज्यसभेत ज्यांनी जे काही उत्तर दिलं त्या उत्तराचा सूरसुद्धा तोच होता. त्याच्यामुळे MSPच्या बाबतीत काही महत्त्वाची अपडेट त्या अर्थानं त्यांनी नवीन काही माहिती सांगितलेली नाही आहे. यामध्ये फक्त PM किसानच्या संदर्भात त्यांनी जी काही आकडेवारी दिली ती पण आपल्याकडे महत्त्वाची आहे. ती म्हणजे 2019 पासून ही योजना ज्यावेळेस सुरू झाली, या अंतर्गत आपल्याला हे माहिती आहे की शेतकऱ्यांना वार्षिक 6,000 रुपये, 4 महिन्याला 2,000 रुपये आणि महिन्याला 500 रुपये, म्हणजे वर्षाला जरी 6,000 रुपये ही रक्कम वाटत असेल तरी ती महिन्यात जर का काढली तर ती फक्त 500 रुपये महिना याप्रमाणे ती शेतकऱ्यांना दिली जाते. तर आत्तापर्यंत 2019च्या फेब्रुवारी महिन्यापासून आत्तापर्यंत म्हणजे 18व्या हप्त्यापर्यंत 3.46 लाख कोटींहून अधिक शेतकऱ्यांना या योजनेचा लाभ देण्यात आल्याचंही रामनाथ ठाकूर यांनी त्यांच्या उत्तरात स्पष्ट केलंय. आता याच्यामध्ये त्यांचा दावा असा सुद्धा आहे, ही जी काही PM किसानची रक्कम आहे ही दिल्यामुळं शेतकऱ्यांना प्रोत्साहन मिळालं, त्यांच्या आर्थिक विवंचनेतून ते बाहेर पडू शकले आणि त्यातनं त्यांची जोखीम घेण्याची क्षमता सुद्धा वाढली, तर असा त्यांचा दावा आहे. मग त्यामध्ये त्यांनी असंही सांगितलंय की या पैशाचा उपयोग, हा जो काही PM किसान सन्मान निधी योजनेतून दिला जाणारा पैसा आहे याचा उपयोग शेतकरी वैद्यकीय शिक्षण आणि लग्न अशा कार्यांसाठी सुद्धा करतायत. म्हणजे शेतकऱ्यांची आर्थिक पातळीवरती जी काही क्षमता आहे ती सुधारली आहे, त्याच्यात सुधारणा होत गेली आहे असा सुद्धा त्यांचा दावा आहे. आणि या संदर्भात त्यांनी हे राज्यसभेत जे काही उत्तर दिले लेखी त्याच्यामध्ये हे सगळं त्यांनी स्पष्ट सांगितलेलं आहे. PM किसान सन्मान निधी योजनेबद्दल शेतकऱ्यांनाही मोठ्या प्रमाणात काही अपेक्षा नाही आहे. शेतकऱ्यांची खरी मागणी ही आहे की आमच्या शेतमालाला भाव द्या, शेतमालाला भाव नाही आहेत, कारण की त्यासाठी केंद्र सरकारचे धोरणं कारणीभूत आहेत. केंद्र सरकारची काही आयात निर्यात धोरणं आहेत त्यामुळे शेतकऱ्यांचा शेतमाल हा हमीभावाच्या खाली शेतकऱ्यांना विकावा लागतो. दुसरीकडे इन्फ्रास्ट्रक्चरच्या बाबतीत म्हणजे पायाभूत सुविधांच्या बाबतीतही मोठी वानवा आहे. त्याच्यामुळे शेतकऱ्यांचं म्हणणं असं आहे की एकीकडे आमच्या शेतमालाचे भावही पाडतायत, दुसरीकडे आम्हाला आयात निर्यातीलाही मोकळीक देत नाही आहेत, खरेदीच्या बाबतीतही तोच अनुभव आहे शेतकऱ्यांचा. त्याच्यामुळे किमान आता PM किसान सन्मान निधी योजनेचा हप्ता जो काय आहे तो वाढवला जावा अशी मागणी केंद्रीय अर्थमंत्री जे आहेत निर्मला सीतारामन यांनी जी काही पूर्व बैठका घेतल्या होत्या केंद्रीय अर्थसंकल्पाच्या आधी त्यामध्ये उद्योगाकडून आणि शेतकरी नेत्यांकडूनही काही प्रमाणात केली गेली होती. पण मुळात शेतकऱ्यांची ही काही मागणी नाही आहे की आम्हाला PM सन्मान निधी योजनेचा, किसान सन्मान निधी योजनेचा हप्ता वाढवून द्यावा वगैरे. शेतकऱ्यांची खरी मागणी ही शेतमालाला भाव द्यावा अशीच आहे. मात्र याच्याबद्दल जे काही अटकळी बांधल्या जात होत्या, ज्या काही शक्यता वर्तवल्या जात होत्या की आता तो 8,000 रुपये हप्ता होईल, 10,000 रुपये हप्ता होईल, 12,000 रुपये हप्ता होईल, या सगळ्या शक्यतांवरती, या सगळ्या या अटकळींवरती आता केंद्रीय कृषी आणि शेतकरी कल्याण मंत्री राज्यमंत्री रामनाथ ठाकूर यांच्या स्पष्टीकरणानंतर पूर्णतः पडदा पडलाय. त्याच्यामुळं PM किसान सन्मान निधी योजनेचा हप्ता वाढणार नाहीये हे आता पुरेसं स्पष्ट झालंय. तर हे एक महत्त्वाचं PM किसान संदर्भात महत्त्वाचं एक अपडेट होतं जे तुमच्यापर्यंत पोहोचवणं गरजेचं होतं. या माहितीसोबत मी तुर्तास इथेच थांबतोय. तुम्हाला या व्हिडिओमध्ये दिलेल्या माहितीबद्दल काय वाटतंय कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. PM किसान सन्मान निधी योजनेत खरंच वाढ व्हावी असं तुम्हाला वाटतंय का? वाटत असेल तर हो, वाटत नसेल तर नाही. कमेंट बॉक्समध्ये नक्की तुमचं जे काही मत आहे ते व्यक्त करा. मी दररोज संध्याकाळी 6 वाजता ॲग्रोवनच्या यूट्यूब चॅनलवर शेती आणि शेतकऱ्यांच्या हिताचे मुद्दे घेऊन येत असतो. त्यामुळे तुम्ही अजूनही ॲग्रोवनच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा. व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पाठवण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि शेअर नक्की करा. आपण पुन्हा भेटू, तोवर तुम्ही तुमची आणि तुमच्या जवळच्या माणसांची काळजी घ्या.